पिंप्रज जिल्हा परिषद शाळेची इमारत कोसळली, ग्रामस्थांनी नवीन इमारतीसाठी केली तात्काळ कारवाईची मागणी. दिंडोरी तालुक्यातील पिंप्रज गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत सात जुलै रोजी रात्रीच्या मुसळधार पावसामुळे कोसळली. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी गटशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडे तातडीने नवीन इमारत उभारण्याची मागणी केली आहे. श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या अर्जात नमूद केले आहे की कोसळलेली शाळा अत्यंत धोकादायक स्थितीत होती. यामुळे विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे जीवितहानी धोक्यात आले आहे. शाळेच्या इमारतीचा वापर करणे आता अशक्य झाल्याने नवीन इमारतीसाठी त्वरित प्रशासनाने पावले उचलावीत अशी ग्रामस्थांची मागणी आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर नवीन इमारत बांधकामाला मंजुरी देण्यात यावी, असेही अर्जात म्हटले आहे. यासाठी ग्रामस्थांनी गावातील सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने संयुक्त निवेदन सादर केले आहे. यावेळी उपस्थित श्रमजीवी संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते रावसाहेब विष्णू लोखंडे, महाजे गाव कमिटी अध्यक्ष विजय सुरेश कोंगे, बाळू बोंबले व ग्रामस्थ व शिक्षक उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.